उधार बी दिले तरी.
2 दिवस हाकलून पण पैसे दिले तरी चालतील मित्रांनो, फक्त ओळख द्यायची.
लातूरलाच आहे ना. मग ये ना तू, अजून बैल टाकायचे गाडी ये पटकन.
नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 23 मार्च 2025 रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बाजारात गर्दी बघू शकता मित्रांनो, अगदी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैल आणि शेतकरी व्यापारी आलेले आहेत. तर मी तुम्हाला गावरान आणि खिल्लार बैलजोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि एकदम भारी भारी बैल आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या बघूयात. धन्यवाद. भैया, काय सांगता हो जोडची किंमत?
1,10,000 रुपये.
1,10,000. दाताला कसा जोड?
चार चार जाती.
चार चार दाते का? यांची व्यवहारात होती का कमी जास्त?
हा, होईल ना मग काही कमी.
फायनल फायनल किती होती यांचे?
फायनल फायनल होईल तरी 80पर्यंत.
80पर्यंत का? बघू शकता मित्रांनो, जोड प्युअर गावरान जोड आहे. वडाभर थोडे पुढं हाना मारायची गॅरंटी राहील का यांची?
हा, सगळे मारलं बसलं आणलं, सगळी गॅरंटी राहील.
कामात कसं आहे जोड?
कामाला पुरी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील ना?
माग आण.
बघू शकता मित्रांनो, लहान लेकराच्या हातात आहे, लहान पोराच्या हातात आहे जोड. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी पूर्ण राहील शेट.
एक सारखी एक शिक्का आहे जोड.
हा, एक शिक्का आहे.
हा, एक शिक्का आहे.
शेट कसं काय हो जोड?
चार चार जाते.
सेट हा, चार चार जाती.
चार चार दात आहे ना?
हा, कामाला पुरी गॅरंटी,
चार चार दात आहे मित्रांनो, सगळी गॅरंटी यांची राहणार आहे.
कामाला पुरी गॅरंटी, मारला बसला.
पुरी गॅरंटी. हा,
मार्के बसक्याची सगळी गॅरंटी.
मार्के बस के सारे बोला, सारे बोलीत, साऱ्या बोलीत राहते.
सारी बोली.
प्युअर गावरान आहे, प्युअर गावरान.
प्युअर गावरान. हे पण परत पलीकडे चार चार जाते.
प्युअर गावरान एक
आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेट,
9561305504.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
परत एक गावरान आहे, परत चार चार जाते. हे बघा,
अजून एक गावरान बैल जोड आहे मित्रांनो.
कोण राहिलं पुढं?
एक चार चार जाते.
हे चार चार जाते का?
हा, हे बी चार चार जाते.
चार चारच आहे.
आपण शेतकरी की व्यापारी?
हा हा, नाही रे, शेतकरी.
आम्ही शेतकरी.
शेतकरी ना.
हा.
बघू शकता मित्रांनो,
लाट आहे आज.
जोड बघू शकता मित्रांनो, दोन्ही बैल जोड्या एकदम टॉप क्वालिटीच्या आहे आणि गावरान आहे दोन्ही पण.
ते पण चार चारच आहे, ते पण चार चारच आहे.
यांची व्यवहारात होतील का हो कमी जास्त?
हा, याच्यावर कामात एक नंबर आहे.
कामात कसा आहे हा जोड?
पुऱ्या कामाची गॅरंटी. चार चार एक शिक्का बैल आहे.
चारी संघात लाव, चारी संघात
एक शिक्का बैल आहे मित्रांनो,
चार चार संघ लाव रे.
लाव रे.
प्युअर गावरान,
बघून घ्या, चारी चारी प्युअर गावरान आहे, चारी चारी
हा, प्युअर गावरान माल क्वालिटीचा. चारी चारी बी एकदम टॉप क्वालिटीचे बैल.
एकदम टॉप क्वालिटीचे आहे शेट. आणि कामात कशी राहणार आहे?
कामाला पुरी गॅरंटी.
कामात पुरी गॅरंटी, सगळी
सगळी गॅरंटी राहणार ना?
आज एक रुपया सर नाही,
गॅरंटी राहणार.
आज एक रुपया सर नाही दिला तरी चालेल मित्रांनो,
हा,
गॅरंटी पुरी.
पूर्ण गॅरंटीचे आहे.
पुरी गॅरंटी राहील.
गावरान ते गावरान राहतं का हो?
हो, गावरान गावरान
हा, गावरान तर गावरान.
गावरान आहे मित्रांनो.
गावरान क्वालिटी.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हे चार याचे 2,11,000 सांगतो,
हा
चारीचे का?
2,11,000.
चारी जर घेतले मित्रांनो तर 2,11,000 सांगते,
हा
हा
बाकी व्यवहारात पुन्हा कमी जास्त करतील.
हा
हा
करतील ना शेट?
हा, कमी करू.
हा, करते.
एकदा नंबर सांगा बरं शेट अजून.
9561305504.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हा,
सगळ्या बोलीत हे बैलजोड असणार आहे.
मार्के भिरके नाही, लात बीत नाही, काही नाही, काही नाही.
सबस्क्रायबर आहे आपले. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली बाबा जोडची किंमत?
1,20,000 रुपये.
1,20,000.
हो.
कुठले बाबा बैल?
बदनापूरचे.
दाताला कसा आहे हो जोड?
सहा कडदात.
सहा आणि कडदात आहे का?
हा.
सहा दात कोणता आहे याच्यातला?
यो.
हे सहा आणि तो कडदात.
हां हां.
तर यांची व्यवहारात होतील का कमी जास्त?
होते थोडेफार.
व्यवहारात होतील मित्रांनो. बदनापूरचे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं बाबा.
93 70 18 93 93 18 40.
परत सांगा.
93 70 93 18 40.
बघू शकता मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बैल बघू शकता. कशाला चालू आहे की? सगळ्या कामाला चालू आहे ना? बघू शकता मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे हा जोड. कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार. काय सांगितले शेठ याची किंमत?
51,000.
51 का? दाताला कसा आहे हा?
4,000.
कामात हो?
पूर्ण लगे उभट आहे सर.
सगळ्या कामाला चालू आहे का?
पुरी गॅरंटी मारायची त्याची सर. मार.
पूर्ण कामाची याची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बघू शकता. गावरान खिल्लार आहे ना?
हा, गावरान.
वडाभर शेठ थोडा याला. एकदम तापड आहे मित्रांनो, बघू शकता.
मस्त आहे मग.
वस्तू आहे वस्तू, एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे मित्रांनो.
घरगुती.
सगळ्या कामाला चालू आहे शेठ.
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
96 37 00 64
96 37 00 64 55.
55.
बघू शकता मित्रांनो, बैल एकदम टॉप क्वालिटीचा आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. याची काय किंमत सांगता हो?
त्याची 38.
38,000 सांगायची. हा, दाताला कसा आहे हो?
2 दात.
दोन दात आहे मित्रांनो. 38,000 सांगायची किंमत आहे.
साऱ्या बोलीत.
सगळ्या बोलीत राहीन का आपण?
हा.
आप सगळ्या बोलीत राहणार आहे मित्रांनो. बघू शकता, भरीव आहे एकदम मस्त बैल आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. जोड सिंगल सिंगलच आहे ना दोन्ही पण? जोड आला तर जोड लागला जोड द्या शंका.
हा, जोड दिली.
जोड लागला तर जोड पण भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता, एक लाल आहे आणि एक पांढरा शुभ्र आहे. दोन्ही गुलालात आहे आणि एकदम टॉप क्वालिटीची जोड आहे. पहा जोड. जर कोणालाही पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेट व्यवहारात होईल ना कमी जास्त? होऊन जाणार आहे मित्रांनो व्यवहारात कमी जास्त.
उधार
हां, 2 दिवस हाकलून पण पैसे दिले तरी चालतील मित्रांनो, फक्त ओळख द्यायची.
बी दिले त्यांनी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
झाला का शेठ जोडचा व्यवहार?
हो हो.
केवढ्याला दिले शेठ?
1.15ला.
हे घेणार आहे का?
हो.
हो, आपलं नाव सांगा.
वैभव शिवाजी तांबे, चिंचडगाव.
कुठले आपण? जोड कसा वाटला आपल्याला?
एकदम बढिया.
एकदम बढिया जोड आहे मित्रांनो. खिल्लार वासर आहे. दाताला कसे आहे?
4-4.
चार चार आहे ना? केवढ्याला झाला बोलले व्यवहार?
1,15,000.
1,15,000ला यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. मालकाचं नाव सांगा ना.
रामनाथ जगन्नाथ बाजार आहे, मालगाव.
कुठले शेठ आपण? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9423 72 74 73.
942372 7473. मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा जोड यांनी विकलेला आहे, या भाऊनी घेतलेला आहे. बघू शकता जोड. बोली कशा कशाची आहे शेठ यांची?
सगळी बोली त्यांची, बाया पोरं सगळी सगळे.
सगळ्या बोलीत आहे ना?
हो हो हो, सगळी सगळी गॅरंटेड बोली.
हाना मारायची सगळी बोली आहे मित्रांनो. बघू शकता लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये एवढी बोली आहे मित्रांनो.
अशी चालू थाप मारून युट्यूबला जवळ घाल.
100 रुपयात बैल घेऊन चाललो.
100 रुपयावर बैल घेऊन चालले का? पैसे दिलेले नाही का बाकीचे?
काहीच नाही, रुपये नाही, 100 रुपये फक्त. विसरला जेवढे म्हणजे सावद्याला जेवढी नोट दिली तेवढ्याच याच्यात.
सौद्याच्या नोटीवर आहे मित्रांनो, बाकीचे पैसे नंतर आहे.
15 दिवसांना आहे.
15 दिवसांनी बाकीचे पैसे मित्रांनो. बाकी जोड बघू शकता.
लातूरलाच आहे ना. मग ये ना तू, अजून बैल टाकायचे गाडीत, ये पटकन. अरे अजून चालूच आहे, तू ये लवकर. गाडी येऊ राहिली, येड्या न करू, गाडी येऊ राहिली, आपल्या दोघांना बैल न्यायची गाडी टाका. अरे आम्ही आता चालू, इतके झालो, लई लई 8 तास झाला.
शेडे आपलेच आहे का?
हा, ते आपले सगळे येऊन तिकडे.
या वासराची काय किंमत सांगता हो?
या वासराचे 65,000.
65 का? हा, कसा आहे दाताला?
दोन दात.
दोन दात वासरू आहे मित्रांनो. 65,000 सांगायची किंमत आहे. काय शर्यतीच आहे का?
नाही नाही, शेतीच आहे.
शेतीच आहे का?
ते पलीकडे पाहुणे घ्या आमच्यावाले.
या जोडची काय सांगता हो?
येईन सांगायला एकदा आहे.
सतीश सातवकर.
1,10,000 का?
हा, चार दात कडदात,
दाताला कसे आहे? चार दात कडदात. कामात हो?
सगळ्या कामाला झोपून देऊ.
सगळ्या कामाची बोली आहे का?
हो,
सगळ्या कामाची बोली आहे मित्रांनो जोडची. बाकी जोड बघू शकता, एक नंबर जोड आहे.
दात पहा ना पाहुणे, कडदात आहे ना? नाही नाही, काय ते पेंट काय ना ते लागले.
एक द्यायचं का?
देऊ ना, एकदा देऊ ना. मालगाव धरा ना ओढून पहा. सगळ्या बोलीत राहू आपण त्यांच्या.
मारता
मार्के आणता तुला रुपा न्यायचा बैल. अरे हा, घ्या पुढे, घ्या बैल, बैल ओढून पहा ना.
या जोडची काय सांगता हो?
यांचे सांगायला 1,10,000.
1,10,000 का?
हा.
जोड कामात कसं आहे हो?
कामाला एकदम पुढं बी धरायचे.
कामाला कुठं बी धरायचे का?
हा.
सगळ्या कामाची बोली आहे.
सगळ्या कामाची बोली, बाया माणसं सोडायचे.
आणा मारायची पण बोली राहील ना? कुठले आपण?
बिडकीन.
बिडकीनचे का?
हा.
बिडकीनचे मित्रांनो, बघू शकता. आणि यांची व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल ना.
जोड दाताला कसं म्हणले?
कडदात दोन्ही.
दोन्ही काढतात आहे मित्रांनो, एकदम भरीव बैल आहे. इथं फिरवायला जागा नाही, फिरवून बघितलं असतं आपण. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8308.
8308.
6527.
6527.
46.
46. बघू शकता मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बाकी इकडे व्यवहार चालू आहे.
काय सांगितलं?
हो, चालू आहे.
या जोडचा व्यवहार चालू आहे शेठ?
हो, या जोड चालू आहे.
बाबा, काय सांगता हो जोडची किंमत?
1.5.
1,05,000. दाताला कसा आहे हो जोड?
दोन दोन लाख.
दोन दोन दात वासर आहे मित्रांनो, बघू शकता. कामात कसे हो?
गॅरंटी.
गॅरंटी देशील का?
पुरी.
आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता. कुठले आपण?
अब्दुलपूर इकडं.
अब्दलपूरचे मित्रांनो, बघू शकता वासरं. वडा बरं बाबा थोडं पुढं.
सारी गॅरंटी.
भारी मित्रांनो वासरं, दोन्ही पण अंडेले बघू शकता. कामात कसं आहे हो जोड?
कामाला चांगली.
कामाला चांगले ना? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9921.
9921.
700.
700.
698. 98.
698. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
चालेल.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगता शेठ जोडची किंमत?
1,30,000 रुपये.
1,30,000 का? दाताला कसा आहे हो जोड?
सहा सहा आहे दोन्ही.
दोन्ही सहा सहा दात आहे. कामात कसे?
हा, कामाला कोणत्याही कामाला धरून घ्यायचं, सगळ्या कामाची बोलीत.
कामाला सगळ्या कामाची बोलीत राहीन का? बघू शकता मित्रांनो, हाळीचे वासर आहे, एकदम मोठाल्या मापाचे. 1,30,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात होती ना कमी जास्त?
हा, होईल ना, होईल ना.
वडाभर शेठ थोडे पुढं यांना. बैल जोड बघू शकता मित्रांनो, बाकी एकदम मस्त बैल जोड आहे. जोड एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. शेठ कुठले आपण?
तिसगाव.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
7620934343.
जर कोणाला पाहिजे असेल जोड तर नक्की संपर्क करा. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली भैया जोडची किंमत?
61,000.
61,000. दाताला कसे वासरं?
बिगर.
दोन्ही बिगर दात आहे का? बिगर दात वासरं आहे मित्रांनो, बघू शकता. कशाला चालू आहे का मित्र आहे? गाडी वाखराला चालू आहे का? हलके हलके चालू आहे हो.
हलक्या हलक्या म्हणजे झुपून जाऊ.
चालू आहे ना? गाडी वाखराला चालू आहे मित्रांनो, वासरं बघू शकता. यांची व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, कमी जादा करून घ्या.
कुठले आपण?
नांगरे बाबळो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8806217443.
बघू शकता मित्रांनो वासरं, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. वडाभर थोडे.
शेट, काय सांगितली बैलाची किंमत?
सांगायला 80,000 आहे.
80,000 का? दाताला कसा आहे हो? सहा दात. कामात शर्यतीचा आहे का? पळतो का हो? सांगायला 80,000 आहे का? बघू शकता मित्रांनो, 80,000 सांगायची किंमत आहे. शर्यतीचा एकदम मोठ्या मापाचा आहे. हो, घोड्याबरोबर पळत का?
बायला बायला.
बायला बायलामधला आहे मित्रांनो, बघू शकता. बैल बघू शकता, एकदम मोठ्या मापाचा आहे. 80,000 याची सांगायची किंमत आहे. बाकी व्यवहारात होतील ना परत कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8766743927.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हे सहा सहा आहे का?
हा, सहा.
यांची काय किंमत आहे?
यांची 91,000.
91 का?
चल रे. गॅरंटी राहील, मारला बसला बैल परत.
मारला बसले तर बैल परत. बघू शकता मित्रांनो, सहा सहा दात जोड आहे.
गॅरंटी पुरी यांची याच्यावर.
पूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो.
हा, व्यवहारामध्ये काही कमी होईल थोडीफार.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हा, होईल.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
70ला मागा ते.
70 लोक मागणी झाली का यांना? 70,000पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो. बघू शकता शेटच्या शेटने आज तीन तीन जोड्या आणलेल्या आहे शेट.
80च्या पुढं काय येते ते देऊन टाकू. अजून पलीकडे
हा, नाही, अजून आहे पलीकडे.
अजून पलीकडे बैल आणलेले आहे मित्रांनो.
पाच सहा जोडे आहेत आमचे.
बाकी जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हा.